नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत दह्याची कढी. तिला म्हणजे ताकाची कढी पण म्हटलं जातं, पण आपण आज दह्याची करणार आहोत. एक मोठी वाटी दही, अगदी अर्धी वाटी बेसन म्हणजे चार चमचे घेऊ शकता तुम्ही. फोडणीसाठी तूप, कोथिंबीर, हिरवी मिरची, किसलेलं अद्रक, जिरे, मोहरी, कढीपत्ता. सर्वात प्रथम आपण दही एका मोठ्या भांड्यात घेऊन घेऊ, त्यात बेसन टाकून देऊ आणि याला छान बीट करून घ्यायचं आहे. बीट करून झालंय, आता आपण त्यात एक अर्धा ग्लास पाणी घालून घेऊयात, जेणेकरून फोडणीत टाकताना आपल्याला ते पटकन टाकता येईल. चला तर मग आपण आता फोडणीची तयारी करूयात. कढी नेहमी स्टीलच्या पातेलीतच करावी. तुपाची फोडणी दिल्याने खूप सुंदर लागते कढी. तुम्ही तेलाची पण देऊ शकतात. स्टीलच्या भांड्यात लवकर तेल तूप तापतं. मोहरी, जिरे, अद्रक, हिरवी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर, पण थोडा हिंगही घालायचा आहे. फोडणी छान तडतडली आहे. तर आपण आता दही आणि बेसन जे मिक्स करून ठेवलं आहे ते आपण आता या आपल्या फोडणीत टाकून देऊया. खूप झटपट आणि सुंदर होणारा डिश आहे ही. आणि अजून एक ग्लास पाणी घालूयात. पाणी टाकून देऊयात. ही जास्त घट्टही नाही करायची, जास्त पातळही नाही करायची. आपली फोडणी छान लागली आहे. तर चला आपण आता हिला चवीनुसार मीठ घालूया. चवीप्रमाणे मीठ. कढीला साखर घालावी, छान चव येते. दोन चमचे साखर. दही जास्त आंबट असेल तर तुम्ही तीन चमचे चार चमचेही घालू शकता. मी रात्रीच दही लावलं आहे त्यामुळे दोनच चमचे घालते. आता हिला मंद आचेवर उकळून घ्यायचं आहे आणि हिला सारखं असं चाळायचं नाही, सारखं चाळल्याने कढी फुटते. एक दोन वेळा चाळायचं आणि वर आल्यावर बंद करून द्यायचं. आपली कढी रेडी होऊन जाणार. पहा, तुम्ही पाहू शकता कढीला छान उकळी आली आहे. आपली कढी अतिशय सुंदर झाली आहे. आता आपण गॅस बंद करून देऊयात. कढीची रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. Thank you.